नमस्कार, माझं नाव Shashikala Dhanwe. Shagun fashion आणि Yoga या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. यावेळेला एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर मी आलेले आहे. माझे योगाचे व्हिडिओ या चॅनलवर असतात, पण आमच्या गावात धन्याच्या वाडी इथे अखंड हरिनाम सप्ताह नुकताच पार पडला. त्याचे काही क्षण मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. परमपूज्य प्रकाश महाराज यांच्या हस्ते काल्याच्या कीर्तनाने ह्या सप्ताहाचा सांगता झालेला आहे. संपूर्ण गावकऱ्यांनी हा सोहळा खूप छान प्रकारे अनुभवला आहे. तर हे क्षण इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपली संस्कृती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत टिकून राहावी हा माझा छोटासा प्रयत्न. तरी हा व्हिडिओ नक्की सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी हा नक्की व्हिडिओ कसा वाटला मला कळवा.
तुला साध आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साध येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
गोपाल कृष्ण राधे कृष्णा, गोपाल कृष्ण राधे कृष्णा, गोपाल कृष्ण राधे कृष्णा, गोपाल कृष्ण राधे कृष्णा। आजा पीले पटके वाले, आजा पीले पटके वाले, आजा पीले पटके वाले, आजा पीले पटके वाले। गोपाल कृष्ण राधे कृष्णा, गोपाल कृष्ण राधे कृष्णा, गोपाल कृष्ण राधे कृष्णा, गोपाल कृष्ण राधे कृष्णा। आजा माखन की मत वाले, आजा माखन के मत वाले, आजा माखन की मत वाले, आजा माखन के मत वाले। गोपाल कृष्ण राधे कृष्णा, गोपाल कृष्ण राधे कृष्णा, गोपाल कृष्ण राधे कृष्णा, गोपाल कृष्ण राधे कृष्णा। आजा बंसी बजाने वाले, आजा बंसी बजाने वाले, आजा बंसी बजाने वाले, आजा बंसी बजाने वाले। गोपाल कृष्ण राधे कृष्ण, गोपाल कृष्ण राधे कृष्ण, गोपाल कृष्ण राधे कृष्ण, गोपाल कृष्ण राधे कृष्ण। आजा गोधन चराने वाले, आजा गोधन चराने वाले, आजा गोधन चराने वाले, आजा गोधन चराने वाले। गोपाल कृष्ण राधे कृष्ण।
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, चला ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी.
वाटू एक
एका वैष्णविका संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळे आम्ही बरे विरगाळे.
करा वाटू एक एका वैष्णविका संभ्रम.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले रे गुरे हे देवा गुरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्हीच.
आ नाही आईला अधिकार आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्हीच.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्हीच.
ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान तुमचे देखिल्या चरणा.
आता उठायचे मना येत नाही नारायण.
सर्वांनी बणे ते सापडले गिरी.
आता उठायचे.
ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शान्ति शान्ति.